नमस्कार, आपण बघत आहात श्री क्षेत्र संगमेश्वर पायदिंडी सोहळा. संगमेश्वर ते त्र्यंबकेश्वर सद्गुरू रामदास महाराज यांचा पालखी सोहळा. आपण ह्या बाबांना विचारू, बाबा कुठून आलेत?
अंद्रुट्याला अंद्रुटा, गारमाळ, खोकरतळा आणि मांडणपाडा पेठमधून आणि आता संगमेश्वरती आलेलो आहोत.
अंद्रुट म्हणजे बर. आप आता संगमेश्वर पायी प्रवास कसा असेल तुमचा?
आता सकाळी इथं मुक्काम राहील आणि सकाळी इथून अ, परत पेठला जाऊ आणि पेठला होऊन अ, बेळमाळ दुपार आणि संध्याकाळी मुक्काम एकदरा.
हो. एकदरा.
हा,
हे दिंडीचा वारसा म्हणजे दिंडीची थोडी माहिती मला द्या. का ही जी दिंडी सोहळा आहे सद्गुरू रामदास महाराजांचा, तर याची प्रेरणा किंवा ही सुरुवात झाली कशी, हे थोडक्यात मला माहिती द्या.
ही सुरुवात म्हणजे बाबांनीच केली. ही संगमेश्वर दिंडी ही बाबांच्या हातून काढली त्यांनी, बाबांनी सुरुवात केली आणि त्या बाबांचा वारसा म्हणून आम्ही सर्व भाविक भक्त त्यांचे वारकरी आम्ही ही वारसा चालवत आहोत.
आतापर्यंत साधारण किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
अशा म्हणजे तो ते तिकडून आलं आणि खोकर तळ्याला मग तटून त्याने ह्या हा पन्नास
ती वाऱ्या तरी पण आज चाळीस ते पन्नास वर्ष झाली.
पन्नास वर्षे, सा
एकावन्न वर्ष,
एकावन्न.
एकावन्न वर्षे. दिंडीचं जे काही आता हे आपण पारंपरिक हा रथ वगैरे तुम्ही बनवलेला आहे, तर आता हा किती दिवसाचा प्रवास तुमचा असेल?
आज सात दिवस.
सात दिवस.
सात दिवस. मला बाबांविषयी थोडक्यात माहिती सांगा. आपण आपण बघत आहात श्री क्षेत्र पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर सद्गुरू रामदास महाराज यांचा भारतीय आत्मीय विश्व सद्गुरू सेवा मंडळ नाशिक यांची ही पालखी. नमस्कार,
नमस्कार, जय हरी.
जय हरी. परिचय द्या आपला.
अ, मी हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज भुसारे, खोकरतळा.
बर.
आणि बाबांचा मी अनुयायी आहे. एकोणावीसशे ब्याऐंशी वर्ष ब्याऐंशी ब्याऐंशी सालापासून मी अनुयायी आहे.
बरं, बाबांविषयी थोडक्यात मला माहिती द्या का बाबांनी हा जो तुम्हाला एक मार्ग दाखवून दिलेला आहे याच्याविषयी तुम्हाला याच्यात पूर्वीचं जीवन कसं होतं आणि त्यांचा जेव्हा तुमच्या संपर्कात आल्यानंतर तुमच्यात जे परिवर्तन झाले याविषयी थोडक्यात माहिती मला सांगा.
बर, बाबा म्हणजेच रामदास महाराज बागुल हे एक वेळी आमदार होते, मा माजी आमदार.
बर,
आणि ते आमदार असताना त्यांना केरोबा महाराज यांची केरोबा महाराज यांची त्यांची भेट झाली आणि त्यांनी केरोबा महाराजांकडून अनुग्रह घेतला.
चालू चालू ठेवा.
आणि अनुग्रह घेतल्यानंतर बाबांना जो अनुग्रह झाला आणि त्यांना ह्या त्याग त्याग झाला, त्यांना संसारातून त्याग केला, त्यांनी सर्व काही सोडून दिला, आमदारकीचा राजीनामा दिला आणि ह्या आध्यात्मिक क्षेत्रात उतरले. आणि त्यांचा जन्म कुठं होता? कळवणमध्ये झाला. पण कळवणवरून ह्या पेठ तालुक्यात येऊन त्यांनी एवढे शिष्य केले का आज असं एकही गाव नसल का तिथं बा रामदास महाराजांचा शिष्य नसल.
मी आता येताना बघितलं भरपूर दिंड्या, प्रत्येक दिंडीमध्ये बाबांचा फोटो पाहिला. तर हे सर्व बाबांचेच अ, जे काही अ, वारसा चालवणारे भाविक भक्त होते. तर बाबांविषयी जी तुम्ही माहिती दिली ती मला खरोखर खूप चांगली वाटली आणि हा वारसा असाच चालू असावा असं मला पण वाटतं.
आज बाबांच्या त्र्यंबकेश्वरमध्ये पासष्ट दिंड्या जात्यात.
जे
म्हणजे पासष्ट दिंड्यात तुम्ही विचार करा का नाशिक जिल्हा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्य एवढ्या भागात जे अध्यात्म्याचं ज्ञान पेरलं ते रामदास महाराजांनी पेरलं. त्याच्यामुळं त्यांचे जे उपकार आहेत ते आम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही आणि त्यांच्याच पायावर पाय ठेवून आम्ही ही हा वारसा चालवत आहे.
अ,
एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतोय.
आपण आता बघत आहात हे सर्व भाविक भक्त खेडेपाड्यातून आलेले आहे, अ, विविध परिसरातून, म्हणजे आपण अ, आडगाव, खोकरतळा, अ, मांडणपाडा, अ, बेलपाडा, अंद्रोटे, शेनोरपाडा, गारमाळ असे विविध गावातून हे आलेले सर्व भाविक भक्त आणि हे बाबांचा वारसा चालवतात. बाबांचे उपकार विसरू नये म्हणून त्यांचा हे एक पालखी सोहळा प्रत्येक वर्षी त्र्यंबकेश्वर इथे घेऊन जातात. कुशावर्ती स्नान करून, अ, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा हे सर्व करून आपल्या गावी पुन्हा पाच ते सात दिवसांनी परत येतात आणि आपली दिनचर्या जी काही मोलमजुरी आहे ती करतात. तर हा बाबांचा जो वारसा आहे हे सर्व अ, भाविक भक्त मोठ्या आनंदाने पार पाडतात. बातमीसाठी सोपान पवार, धन्यवाद.
धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्यांचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्यांचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्यांचा पिता. हटविला दाता त्रिलोक्याचा.